तुम्ही बघू शकता की अगदी मुठीत बसतात, तुटत सुद्धा नाहीयेत, खूप सॉफ्ट झालेले आहेत, कलर सुद्धा त्याला फार छान झालेला आहे. नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न आपल्यासमोर कायम उभा असतो. पोहे, रवा, उपमा हे पदार्थ आपण सारखंच बनवत असतो. हे खाऊन खाऊन आपण सुद्धा खूप बोर होतो. मुलांचा विषय तर लांबच राहिला. नंतर आपण डब्याला काय बनवायचं हा सुद्धा प्रश्न आपल्याला कायम त्रास देत असतो. आपण पालेभाज्यांचं जर नाव काढलं किंवा मेथीचं नाव काढलं तर मुलं कायम तोंड वाकडे करतात, कारण त्यांना माहिती नसतं पालेभाज्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं. ते फक्त आपल्याला माहिती असतं. आपण त्यांना समजावायचा प्रयत्न केला तर ते ऐकायला अजिबात तयार नसतात. पण प्रत्येक पालकांची, प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांना पालेभाज्या खाणं खूप गरजेचं आहे आणि त्यांना त्या पालेभाज्या कशा खाऊ घातल्या पाहिजे. त्यासाठी आज मी एक छान अशी रेसिपी घेऊन आलेले, ती खूप स्वादिष्टसुद्धा आहे आणि अगदी कमी वेळामध्ये बनते. तर अशीच एक रेसिपी म्हणजे मेथीचे पराठे. चला तर मग वेळ न घालवता आता आपण मेथीचे पराठे कसे बनवायचे हे बघूया. मेथीचे पराठे बनवण्यासाठी लागणारे साहित्य, निवडलेली मेथी, आणि ही मेथी मी धुवून सुद्धा घेतलेली आहे. मेथीची भाजी बनवत असतो तेव्हा आपण जशी नीट करून घेतो अगदी तशीच घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, जिरे, ओवा, पांढरे तीळ, हळद, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. सगळ्यात अगोदर मी ही जी मिरची आहे, लसूण, जिरे आणि हा ओवा आणि त्यानंतर मीठ, हे सगळं जे आहे ते मिक्सरमध्ये एकत्र वाटून घेणार आहे. लसूण, जिरे, थोडासा ओवा आणि चवीनुसार मीठ. आता मी हे छान बारीक वाटून घेते. मिरची आता मी बारीक वाटून घेतलेली आहे. लगेच आता आपल्याला ही जी मेथी आहे ती आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्या अगोदर मी असं करून घेते आणि मग आता व्यवस्थित बारीक चिरली जाते. मेथी बारीक चिरून ह्यासाठी आपण घेतो कारण भाजी बनवायची असेल तर तशी तर मी निवडली होती, पण आपण जेव्हा पराठा लाटत असतो तेव्हा तो तुटायला नको म्हणून आपल्याला ही जी मेथी आहे ती अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तर अशीच आता ही मेथी मी सगळी बारीक चिरून घेते. मेथी आता मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. लगेच आता आपण हे जे बेसन पीठ आहे ते थोडंसं घालून घेणार आहोत. थोडंसंच बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर लगेच आपण हे जे गव्हाचं पीठ आहे ते सुद्धा घालून घेणार आहोत. खूप जास्त नाही, एवढं ओके. आणि आता आपण हे जे मिरची वाटून घेतली होती ते आता मिरचीसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये मीठ वगैरे आपण सगळंच बारीक एकत्र करून घेतलं होतं, त्यामुळे दुसरं काही घालायची गरज नाही. आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि तीळ.
आता हे जे सगळे मसाले वगैरे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. गव्हाचं आपण मगाशी तांदळाचं पीठ सुद्धा घेतलं होतं, ते तांदळाचं पीठ ह्याच्यात नाही घालायचं, ते पुढे आपल्याला लागणार आहे. आता हे पीठ आपण छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडंच पाणी घालून अगोदर मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर कुठे आठ ते दहा दिवसांसाठी प्रवासाला जात असाल तर मेथीचे पराठे तुम्ही नक्की बनवा, कारण हे जे पराठे आहेत ते आठ ते दिव आठ ते दहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि आपण जर मेथीची भाजी बनवली तर ती एवढ्या दिवस टिकत सुद्धा नाही. आणि हे पराठे जे आहेत ते खूप स्वादिष्ट लागतात. आपण नेहमी बाहेर जात असतो तेव्हा बाहेरचं खाणं तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. मेथीचे पराठे आपल्यासाठी खूप चांगले असतात, पौष्टिकसुद्धा असतात. त्यामुळे तुम्ही जर बाहेर जात असाल तर हे पराठे तुम्ही नक्की बनवा. हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्त सैल मळायचं नाहीये किंवा जास्त घट्टसुद्धा नाही. आपण पोळीसाठी जसं बनवत असतो अगदी तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ छान मळून घेते. मेथीचे बारीक आपण चिरत असतो त्याचा हा एक फायदा होतो की पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाते. म्हणून तुम्ही सुद्धा कधीही जेव्हा मेथी चिराल तेव्हा बारीकच चिरून घ्यायची. तुम्ही जर बघितलं ह्याच्यात देठ वगैरे असा मोठा कुठेच दिसत नाहीये. आणि हे आता खूप हाताला चिकट लागते कारण ह्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घातलं होतं. आता ह्याला आपण थोडंसं छान मळून घेऊयात. मेथी बारीक चिरल्यामुळे त्याचे देठ असतात ते आपण जेव्हा पराठे खात असतो तेव्हा ते दातात सुद्धा अडकले जात नाहीत, म्हणून ती काळजी तुम्ही नक्की घ्या प्लीज. हे जे पराठा बनवण्यासाठी पीठ आहे ते अशा प्रकारे मळलं गेलं पाहिजे. खूप सॉफ्ट झालेलं आहे. आणि हे मळ मळल्याच्या नंतर मी पाच मिनिटं ह्याला झाकून ठेवलं होतं. आता आपण हे जे तांदळाचं पीठ होतं हे पीठ आपण पराठे बनवताना खाली चिटकायला नको म्हणून वापर वापरणार आहे. आपण बऱ्याच वेळा गव्हाचं पीठ वापरत असतो, पण यावेळेस मी ह्याच्यामध्ये बेसन पीठ जे होतं ते वापरलं होतं, त्याच्यामुळे ते जास्त चिकटले जातात, ते तसं नको व्हायला म्हणून मी हे तांदळाचं पीठ घेतलंय. गॅस ऑन केलाय. आता मी लगेच पराठे आहेत ते झटपट लाटून घेते. हे पीठ चिकट आहे त्यामुळे तांदळाच्या पिठाचा थोडासा हात घ्यायचा आणि मग असं बनवून घ्यायचं. एक वेळा हे पिठात बुडवून घ्यायचं आणि मग हे जे पराठे आहेत ते आपण लाटून घ्यायचे. तुम्ही बघितलं असेल तरी अजिबात चिटकत नाहीये, त्यामुळे तुम्ही सुद्धा गव्हाच्या पिठाऐवजी हे तांदळाचं पीठ आहे ते नक्की वापरून बघा. आता मी हे पटपट लाटून घेते. पराठा आता छान लाटून झालेला आहे. मगाशी मी बारीक मेथी चिरली होती त्यामुळे कुठेही त्याचं देठ दिसत नाहीये. तवा सुद्धा छान गरम झालाय. आता मी थोडंसं ह्याच्यावरती तूप घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण अगर प्रवासात तुम्हाला हे जे पराठे खायचे असतील तर तुम्ही तेल घालू नका, कारण दोन ते तीन दिवसांनी तेलाचा जो आहे तो लगेच वास यायला लागतो, त्यामुळे तूपच घाला. आता मी हे पराठे जे आहेत ते दुसरा लगेच बनवायला घेते. पराठ्याला असे बबल्स आलेले दिसले की आपण हे पलटी करून घ्यायचं. खूप छान रंग आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीचे पराठे आहेत ते फुगत नाहीयेत. आपण साधी पोळी जेव्हा बनवत असतो तेव्हा त्याची घडी घालून घेत असतो आणि मग ती पोळी बनवतो. बटाट्याचा पराठा घा-, बनवत असतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये खूप सारा मसाला घातलेला असतो, त्यामुळे तो छान फुगतो. पुरणपोळीचं सुद्धा अगदी तसंच आहे, आपण त्यात पुरण घालत असतो म्हणून ती फुगत असते. तसं मेथीच्या पराठ्यांचं नाही आहे, त्यामुळे मेथीचा पराठा फुगत जरी नसला तरी खायला खूप चविष्ट लागतो. आता मी हे पराठा छान असा भाजून घेते. आता त्याला परत तूप लावून घेते. सुंदर वास येतो ह्याचा, छान रंग पण किती सुरेख आलाय. खूप फास्ट गॅसवर आपल्याला हा पराठा नाही भाजायचा आहे आणि अगदीच बारीकसुद्धा नको, मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. आता छान भाजलाय, लगेच मी हा पराठा काढून एका प्लेटात घेते. तर अशा प्रकारे हे जे पराठे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की अगदी मुठीत बसतात, तुटत सुद्धा नाही आहेत, खूप सॉफ्ट झालेले आहेत, कलर सुद्धा त्याला फार छान झालेला आहे. हे जे पराठे आहेत ते आपण माठातल्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकतो, दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा मग दही आणि लोणचं नसेल तरी सुद्धा हे पराठे असेच खायला खूप टेस्टी लागतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, झटपट होणार आहे आणि अगदी मऊ चविष्ट असे हे पराठे आहेत. तुम्ही जर प्रवासात जात असाल तर गरमागरम अजिबात भरू नका, अर्धा तास तर ह्याला थंड होऊ दे, त्यानंतरच आपण ते टिफिनमध्ये भरायचे, नाहीतर ते खराब होतात. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा. तुम्ही बनवलेले पराठे कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात दुपारी बारा वाजता एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.